राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या दिवसभराच्या महत्त्वाचे झटपट आणि ठळक बातम्या. व्याज परतावा न देणाऱ्या बँकांची चौकशी होणार. कृषी कर्जावरून केंद्रीय वित्त विभागाने दिले RBIला निर्देश. सवलत हवी तर 1500 रुपये द्या आणि दिव्यांगांचे बोगस प्रमाणपत्र घ्या. सक्रिय रॉकेट असण्याची शक्यता. सवलतीच्या हास्यपोटी अनेकजण करतायत गैरसमजाचा वापर. अहिल्यानगर येथील ज्वारीला 3600 ते 4100 रुपयापर्यंत दर मिळाला. अहिल्यानगर येथील दादा पाटील शेळके कृषी उत्पन्न बाजार समितीत अजूनही ज्वारीची फारशी आवक होताना दिसत नाही. सध्या ज्वारीला प्रति क्विंटल 3600 ते 4100 रुपये, सरासरी 3850 रुपयाचा दर मिळत आहे. सूक्ष्म सिंचनाचे 15 कोटी रुपये मिळाले, 35 कोटी रुपये थकले, शेतकरी प्रतीक्षेमध्ये. 1.5 वर्षापासून अनुदान थकीत, तर शेतकरी आर्थिक अडचणीत. अनुदान त्वरित जमा करण्याची केली शेतकऱ्यांना मागणी. बुलढाणा जिल्ह्यातील राष्ट्रीय कृषी विकास योजनेअंतर्गत जिल्ह्यातील 12,591 शेतकऱ्यांचं सूक्ष्म सिंचनाचं अनुदान प्रलंबित होते. त्यापैकी 5,523 शेतकऱ्यांसाठी 15 कोटी 84 लाख रुपयांचं अनुदान जिल्ह्यातील प्राप्त झालेले असून मार्च महिन्याच्या अखेरच्या टप्प्यामध्ये हे अनुदान शेतकऱ्यांना वितरित करण्यात आलेलं आहे. मार्चच्या अखेरच्या टप्प्यामध्ये अनुदान वितरित होत असल्यामुळे 7,000वर शेतकऱ्यांना 35 कोटी रुपयांचं अनुदान प्रतीक्षा आहे, तर 31 मार्चपर्यंत हे अनुदान शेतकऱ्यांना मिळेल अशी आशा व्यक्त करत आहोत. शेतकरी ग्रामीण जनतेच्या प्रश्नावर महाले आक्रमक झाले. आमदार श्वेता महाले यांना विधिमंडळामध्ये मांडले मोठे मुद्दे. छप्परफाड कमाई, 3 महिन्यामध्ये सोने 8,000 रुपयांना वाढले, चांदीही झाली लाख मोलाची, गुंतवणुकीसाठी बनले आता सोनं आकर्षण. यंदाही शेतकऱ्यांचं आर्थिक गणित बिघडले तर मशागतीचे दर वाढले. शेतीमालाला अपेक्षित बाजारभाव नसल्यामुळे शेतकरी मोठ्या संकटात. इंधन दरवाढीचा मोठा शेतकऱ्यांना फटका. केंद्राला उशिरा सुचलेला शहाणपणा, कांदा उत्पादक शेतकऱ्यांना मिळाला दिलासा. निर्यात शुल्क माफीमुळे बाजारभावाकडे शेतकरी वर्गाचे लक्ष. नाशिक येथील केंद्र सरकारने कांद्यावरील 20% निर्यात शुल्क हटवून ते शून्यावर आणण्याच्या निर्णयाबद्दल शेतकऱ्यांसह व्यापारी वर्गामध्ये संमिश्र प्रतिक्रिया उमटल्या आहेत. या निर्णयाचं शेतकऱ्यांना स्वागत केलं असून त्यामुळे कांदा दरात वाढ होऊन शेतकऱ्यांना दिलासा मिळणार असल्याचे म्हटलं जात आहे. काही शेतकऱ्यांना ऐन सीझनला निर्यात शुल्क हटवले असते तर शेतकऱ्यांना नक्कीच फायदा झाला असता, अशी प्रतिक्रिया यावेळी शेतकऱ्यांना दिली. सिन्नर तालुक्यातील 77,000 दिव्यांगांना अखेर अंत्योदय शिधापत्रिका झाल्यांचा लाभ. शेतकरी अपघात विमा योजनेतून शेतकऱ्यांना 8 शेतकऱ्यांना 16 लाख रुपये अनुदान. सरकारी मदत आली पण 20,000 शेतकरी सापडण्यात अतिवृष्टी अनुदान KYC न केल्याने खात्यावर रक्कम वाटपाचा पेच.
हिंगोली तालुक्यातील मागच्या वर्षी सप्टेंबर महिन्यामध्ये अतिवृष्टीनं शेतीचं नुकसान झालेल्या शेतकऱ्यांसाठी शासनाने आर्थिक मदत मंजूर केली. खरीप नुकसानीच्या यादीतील सुमारे 20,000 शेतकऱ्यांना शोधावा लागत आहेत. त्याचा पत्ता, मोबाईल क्रमांक किंवा KYC केलेला बँक खाते क्रमांक उपलब्ध नसल्याने या शेतकऱ्यांना आर्थिक मदत पडून आहे. 1 आणि 2 सप्टेंबर रोजी जिल्ह्यातील अतिवृष्टी थैमान घातले होते. हिंगोली जिल्ह्यातील काही वसाहती पाण्याखाली गेल्या होत्या. तसेच ग्रामीण भागामध्ये अतिवृष्टी आणि पुरामुळे खरीप पीक वाहून गेले, जमिनी खरडून गेल्या होत्या. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत देण्यासाठी जिल्ह्यातील महसूल प्रशासनाने तातडीने पंचनामे करून मदतीची मागणी सरकारकडे केली होती. त्यानुसार जिल्ह्यातील 2,96,779 शेतकऱ्यांसाठी 419,48,21,306 रुपयांची आर्थिक मदत जिल्हा प्राप्त झाली. ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये थेट जमा करण्याची आता प्रक्रिया सध्या सुरू झालेली आहे. तर 20,000 शेतकरी अजूनही सरकारला सापडत नाही. खात्यावर 1500 रुपये येणार होते, काय झालं? गोळ्या औषधाचे होते उधारीवर. डिसेंबर 2024 पासून निराधार योजनेचे पैसे थेट लाभार्थ्यांच्या खात्यावर येणार. शेतीसंबंधी जोडधंदा हवा तर पशुसंवर्धनकडे करा अर्ज. 10 ते 50 लाख रुपये मिळणार अनुदान. हळदीचं उत्पादन घटले, भावही घसरले. वसमत तालुक्यातील हळद उत्पादक शेतकरी संकटात. हळद काढणीची मजुरी परवडणार, शेतकरी मोठ्या संकटात. कर्जाचा बोजा काही कमी होईना तर शेतकरी वळले केळी लागवडीकडे. कृषी तज्ज्ञाचं शेतकऱ्यांना मार्गदर्शन करा. निधी परत गेल्याने निराधारांचं 1.5 वर्षापासून होत आहे हाल. आता वाटपाची प्रक्रिया सुरू, 3 ते 4 महिन्याच्या सुटीची शक्यता. दुष्काळग्रस्त यादीत बोगस शेतकरी बजावली नोटीस, अनुदान परतीचा निर्देश. सुकळीत सर्वाधिक मोठी घोळ. दंगेखोरांची संपत्ती विकून नुकसान भरपाई वसूल करणार, एकूण 104 जणांना अटक. दर घसरल्याने हरभरा घरातच पडून शेतकऱ्यांना दरवाढीची प्रतीक्षा. 2 महिन्यानंतर 900 रुपयांना उतरले हरभऱ्याचे भाव, शेतकरी आले संकटात. नाफेडच्या खरेदीची बोंब उतरल्याने शेतकरी कमी दरात हरभरा विकायला तयार नाही. तर दुसरीकडे सरकारने नाफेडच्या माध्यमातून भिवापूर तालुक्यातील हरभऱ्याचं खरेदी व नोंदणीला अद्याप सुरुवात केलेली नाही. तर सन 2024 आणि 25च्या विमान हंगामासाठी केंद्र सरकारने हरभऱ्याची MFC 5650 रुपये प्रति क्विंटल जाहीर केली होती. MFC दराने हरभरा विकल्यास प्रति क्विंटल 500 रुपये अधिक मिळतील असेही काही शेतकऱ्यांना सांगितले. कशामुळे वाढत आहे सोन्या चांदीचे दर, सारेच झाले हैराण. गत 3 महिन्यामध्ये सोन्या चांदीच्या दरात मोठ्या प्रमाणे वाढ झाली. चाऱ्यासाठी खर्च 25,000 रुपये, दूध विकून महिन्याला फक्त 20,000 रुपये. शेणखतासाठी जनावरांचं संगोपन, दूध व्यवसायामध्ये तोट्यातच तर दुधाचे दर तुकडे, शासनाने लक्ष देण्याची गरज. शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळण्याचा प्रकार.
GSTमुळे शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च वाढला तर शेतकऱ्यांचा परतावा देण्याची आता मागणी. कांदा निर्यातवरील 20% शुल्क हटवले. 1 एप्रिलपासून अंमलबजावणीला सुरू होणार. शेतकऱ्यांना मिळणार मोठा दिलासा. शक्तीपीठ महामार्गाबाबत शेतकऱ्यांना विश्वासात घ्या तर आमदार डॉक्टर विश्वजित कदम प्रश्न समस्या समजूनच निर्णय घ्यावा. केंद्राने कांदा निर्यातवरील 20% शुल्क हटवले. 1 एप्रिलपासून अंमलबजावणीला सुरुवात होणार. भारत सरकारने कांदा निर्यातवरील 20% शुल्क मागे घेतले आहे. 1 एप्रिलपासून 2025 पासून या निर्णयाची अंमलबजावणी होणार आहे. तर ग्राहक व्यवहार विभागाच्या शिफारसीनुसार महसूल विभागाने आज या संदर्भातील अधिसूचना जारी केली. यामुळे कांदा निर्यातदार आणि उत्पादक यांना दिलासा मिळण्याची शक्यता आहे. कांद्याच्या देशांतर्गत उपलब्धतेचा व्यवस्थापना आणि भाव नियंत्रणासाठी निर्यात शुल्क निर्यात बंदीपर्यंत अनेक कठोर उपाययोजना केल्या होत्या. ही निर्यात बंदी 8 डिसेंबर 2023 ते 3 मे 2024 पर्यंत होती. 13 सप्टेंबर 2024 पासून तर 20% निर्यात शुल्क लागू केली होती. शासन आपल्या दारी आले तर अभियानाला मोठा प्रतिसाद. रखडलेला अनेक नोंदणीची झाला निपटारा तर शेतकरी खातेदारांमध्ये समाधानाचं वातावरण. टमाटो कांद्याचे दर घसरले तर लिंबू महागले. बाजारामध्ये भाजीपाल्यांची आवक वाढली. कडधान्य खाद्यतेलाचे दर मात्र स्थिर. शिरूर अनंतपाळ तालुक्यातील वादळी पावसाचा तांडव. काढणीला आलेल्या पिकांना फटका. फळांचं नुकसान तर आनंदवाडीमध्ये शाळांचे पत्रे उडाले. हरभरा डाळ, तूर डाळ 5 रुपयांना स्वस्त झाली तर अन्य किराणा मालाचे दर स्थिर. खाद्यतेलाचा भडका मात्र कायम. घरकुलाचं स्वप्न आता साकार होणार पण अनुदान अपुरे. 1.25 लाखाच्या अनुदानामध्ये घर बांधणं अशक्य. लाभार्थ्यांची शासनाकडे मदतीची मागणी. शेततळे ठरतायत शेतकऱ्यांचा आधार. योजनेचा लाभ घेण्यासाठी कृषी विभागाचं आवाहन. शेतकऱ्यांना पुढे येण्याची गरज. जालन्यात मोसंबीचे भाव 25,000 रुपयावर. आंध्र प्रदेशातून आवक, भाव वाढण्याची शक्यता कमी. ई-KYC न केल्यानं अतिवृष्टी 21 कोटी 77 लाख रुपये पडून 25 मार्चपर्यंत KYC करण्याचं आता केलं आवाहन. लातूर जिल्ह्यातील खरीप हंगाम जून ते आणि ऑक्टोबर 2024 कालावधीत लातूर जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीपोटी बाधित शेतकऱ्यांना मदत देण्याकडून शासनाकडून 466 कोटी 40 लाख निधी मंजूर करण्यात आलेला आहे. हा निधी वाटपाचा कारवाई DBT प्रणालीमार्फत सुरू आहे. तर आजपर्यंत जिल्ह्यातील 3,86,505 लाभार्थी मदतीसाठी पात्र ठरवण्यात आले असून त्यापैकी 3,50,373 लाभार्थ्यांना 387 कोटी 34 लाख रुपये निधी वितरित करण्यात आलेला आहे. तसेच 34,382 शेतकऱ्यांना अद्याप ई-KYC न केल्याने रक्कम 21 कोटी 77 लाख रुपये इतका निधी वितरित करण्यात शिल्लक आहे.
आता राशनवर मिळणार 29,649 महिलांना मिळणार साडी, 11,661 साड्यांचं वाटप. सरकारी मदत आली पण 20,000 शेतकरी सापडण्यात. अतिवृष्टीचं अनुदान केवायसी न केल्यामुळे खात्यावर रक्कम वाटपामध्ये पेच. ई केवायसी नंतरच मिळणार शेतकऱ्यांना ही मदत. PM Kisan केवायसीमध्ये पिंपरखेड गाव अव्वल आलं तर योजनेच्या केवायसीमध्ये 100% काम पूर्ण. ई केवायसी नसल्याने 22 कोटी रुपयांचा निधी पडून खरीप हंगाम 2024मध्ये जून आणि ऑक्टोबर या कालावधीत लातूर जिल्ह्यातील अतिवृष्टीमुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीपोटी बाधित शेतकऱ्यांना मदत देण्यासाठी शासनाकडून 466 कोटी 40 लाख रुपये इतका निधी मंजूर करण्यात आलेला आहे. कर्जमाफीची शक्यता आता मावळली तर मार्च अखेर परतफेड केल्यास व्याज सवलतीसह नवीन पीक कर्जासाठी शेतकरी पात्र ठरणार. शेतकऱ्यांना 5 वर्षामध्ये 2700 शेतकऱ्यांना 5 वर्षामध्ये 27,242 कोटी रुपयांची मदत मिळाली. गेल्या 5 वर्षामध्ये महाराष्ट्र सरकारने शेतकऱ्यांना पीक नुकसान भरपाई म्हणून 27,243 कोटी रुपयांपेक्षा जास्त मदत दिली आहे. ही माहिती केंद्रीय कृषी आणि शेतकरी कल्याण राज्यमंत्री रामनाथ ठाकूर यांना राज्यसभेत भाजप खासदार डॉक्टर मेघा कुलकर्णी यांना विचारलेल्या प्रश्नाच्या लेखी उत्तरात दिली.